मालपुवा आणि बटाटा फ्राय ही रेसिपी खूप छान लागते खायला. तुम्ही जर कधी ट्राय केली नसेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ. गूळ हे पाण्यामध्ये व्यवस्थितपणे विरघळून घ्यायचं आहे. त्यात एक चमचा साखर टाकायची आहे व त्याचबरोबर एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करायचं आहे आणि मी या ठिकाणी एक चमचा तूप टाकलेला आहे. यामध्ये तुम्ही वेलची पावडर किंवा बडीशेप ही टाकू शकता. मी या ठिकाणी प्लेन मालपुवा केलेले आहेत, त्यामुळे मी कोणतेच साहित्य याच्यामध्ये टाकलेलं नाही. आता आपल्याला बटाटा फ्राय करण्यासाठी फोडणीसाठी तडका देण्यासाठी जिरे घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला जो बटाटा आपण कट करून घेतलेला आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर लो फ्लेमवरती हे सगळं काही करायचं आहे. आता तुमच्याकडे लाल मिरची पावडर असेल तर लाल मिरची पावडर टाका किंवा कांदा लसूण मसाला टाका. मी या ठिकाणी कांदा लसूण मसाल्याचा यूज केलेला आहे. मीठ टाकलेलं आहे व त्याचबरोबर कोथिंबीर टाकलेली आहे. तर तुम्हाला हा जो बटाटा आहे तो एकदम लो फ्लेमवरती फ्राय करत राहायचा आहे. थोडा वेळ याला झाकण ठेवायचं आहे वरून. आता आपल्याला तव्यावरती तूप लावून घ्यायचं आहे आणि हे जे मालपोह्यासाठी बनवलेलं तुम्ही स जे काही मिश्रण आहे ते तव्यावरती टाकायचं आहे. हे मालपोहे अजिबात चिटकत नाहीत. तुम्ही हे ट्राय करून बघू शकता. खायला पण खूप टेस्टी लागतात व ही प्रोसिजर पण खूप सोपी आहे. म्हणूनच एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.